आता आपलं नाव सांगा. आपलं नाव सांगा.
सतीश शेडगे.
काय सांगाल, सध्या कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदचं वारं वाहू लागलंय, सर्वसामान्य नागरिक म्हणून आपलं काय मत आहे?
सर्वसामान्य नागरिक म्हणून आता जर आपण या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण जर जिल्हा परिषद मतदारसंघात जर फिरत असाल तर आपल्याला निश्चित असं जाणून येत असेल की ह्या जिल्हा परिषद गटात प्रचंड मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत आणि झालेली आहेत. आदरणीय माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर हो, आदरणीय आमदार सचिन पाटील साहेब यांच्याकडून जेव्हापासून यांच्याकडे सत्तेचं वारं आलेलं आहे तेव्हापासून या जिल्हा परिषद गटात प्रचंड मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारची कामं सुरू आहेत.
आतापर्यंत तुमचा भाजपचा विरोधी गट राजे गट त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली का?
त्यांच्या माध्यमातून अतिशय कमी प्रमाणात कामं झाली होती. आता भाजपच्या माध्यमातून या मतदारसंघात भरीव अशी मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत.
तर भावी जिल्हा परिषद सदस्य तुम्हाला काय वाटते, कसा असावा?
भावी जिल्हा परिषद सदस्य पहिला तर सुशिक्षित असला पाहिजे, कारण हा मतदारसंघ हा फार मोठा आहे, मोठी गावं यात समाविष्ट आहे, सुशिक्षित मतदारसंघ आहे, पहिला तो असावा. दुसरी गोष्ट, त्या जिल्हा परिषद सदस्याला लोकांच्या बद्दल आवड प्रेम असावं, लोकांच्या मध्ये जाऊन मिसळणारा असावा, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारा असावा.
अजून काय जे रणजित दादा निंबाळकर खासदार साहेब आहे, माजी खासदार आहेत, त्यांनी तुमच्या गावामध्ये किती कोटीचा निधी आणला?
आता झालेले कामं जवळजवळ 30 ते 40 कोटीचे आहेत. आता चालू कामं 30 कोटीचे आहेत आणि प्रस्तावित कामं ही जवळजवळ 70 ते 80 कोटीचे आहेत.